तर आज कुठलीही रेसिपी करणार नाही आहे मी, तर आज मी माझा स्टॉल लावणार आहे आणि त्याची मी पूर्वतयारी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकत आहात की चॉकलेट आणि केकचा मी स्टॉल लावणार आहे. त्यासाठी सगळे जे साहित्य आहे ते मी आज घेऊन आलेले आहे. स्टॉलला अजून 2 दिवस आहेत, पण आज मी हे सगळं साहित्य घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, मस्त 4 प्रकारचे जे 4 चॉकलेट डार्क कंपाऊंड आणलेले आहेत आणि 2 व्हाईट चॉकलेट आणलेले आहेत. आदल्या दिवशी मी हे चॉकलेट करायला घेतलेले आहेत, व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट. थोडंसं वेगवेगळं कॉम्बिनेशन, काजू बदाम किंवा मग डेट्स वगैरे टाकून हे मी चॉकलेट तयार करून घेत आहे. आता राखी पौर्णिमा येणार आहे, त्यामुळं त्या दृष्टीनेही मी ही चॉकलेट करत आहे. म्हणजेच कोणाला जर घेऊन ठेवायचे असतील तर ती मी ही सोय करून ठेवत आहे. अल्फाबेटिकल किंवा मग काजू बदाम एक्स्ट्रा टाकलेले हे जे चॉकलेट आहेत ते खूप छान झाले होते आणि खूप छान मला रिस्पॉन्स मिळाला ह्याच्यापासून. वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड मी इथे घेऊन आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, पेपर मोल्ड मी आणलेले आहेत केकसाठी. हे टी टाईम केक आहेत आणि चॉकलेटचे मी सध्या आत्ता लावलेले आहेत. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि माझं हे काम चालू आहे. दुसऱ्या दिवशी 10 वाजता मला स्टॉलवरती जायचं आहे, त्यामुळं मी हे रात्रीचे केक वगैरे सगळं बेक करून घेत आहे. छान चॉकलेटचा बेस करून घेतलेला आहे, त्यामध्ये choco chips, cherry, tutti frutti, dry fruits सगळ्या प्रकारचे टाकलेले आहेत. स्टॉलचं म्हणाल तर स्टॉललाही मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. केक खूप सर्वांना आवडले. हे कप केकही मी इथे करणार आहे. इथे 4 प्रकारचे मी टी टाईम केक ठेवणार आहे. ओव्हनमध्ये, पातेल्यामध्ये दोन्ही प्रकारचे मी केक इथे करत आहे, कारण जास्त क्वांटिटीमध्ये केक करायचे आहेत त्यामुळं. आता मी इथे पायनॅपलचे केक घेतलेले आहेत करायला.
टुटी फ्रुटी, ड्राय फ्रूट्स वगैरे हे सगळे छान करायचे आहेत आपल्याला केक, जेणेकरून आपल्या स्टॉलच्या निमित्ताने ज्या कोणाला केक जातील त्यांना आवडले पाहिजेत आणि त्यांनी परत आपल्यासोबत कॉन्टॅक्ट केला पाहिजे. हाच हेतू आहे स्टॉल लावण्याचा. इथे मी रेड वेल्वेटचं प्रीमिक्स घरी तयार करून रेड वेल्वेटचे केक तयार करीत आहे. टी टाईम केकची प्राईज मी सांगेलच नंतर शेवटी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, मी तुम्हाला जे आपण चॉकलेट कंपाऊंड आणलेले होते त्यापासून मी हे एवढ्या प्रकारचे चॉकलेट तयार केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड तयार करून आणलेले होते, त्यामध्ये टाकून इथे मी रसमलाई फ्लेवरचे चॉकलेट केले आहेत, पायनॅपल फ्लेवरचे चॉकलेट केलेले आहेत, ड्रायफ्रूट्स टाकून चॉकलेट मी तयार केलेले आहेत. आता राखी आहे, राखी पौर्णिमेला पण अशा पद्धतीने चॉकलेट कोणाला घ्यायचे असतील बहिणीसाठी तर मी हे चॉकलेट ठेवलेले आहेत. तर हे चॉकलेट जे आहेत ते रसमलाई फ्लेवरचे आहेत. मला खूप प्रकारचे केक स्टॉलवरती ठेवायचे होते का, आता थोडं वेळेअभावी मला ते झालं नाही, पण मी केले होते जेवढे माझ्याकडून जमतील तेवढे. आता सकाळचे 4:30 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता रात्रभर मी चॉकलेट आणि केक करत आहे. एवढे केक माझे तयार झालेले आहेत आणि बघूयात पहिला दिवस आहे उद्याचा काय रिस्पॉन्स मिळतो आहे त्या दृष्टीने. अजून मग परवा 2 दिवसाचे स्टॉल आहेत, शनिवार आणि रविवार. तर शनिवारसाठी मी एवढे केक केलेले आहेत आणि रविवारचा रविवार मी सकाळी करणार आहे. कप केक इथे मी जास्त प्रमाणात केलेले आहेत, कारण मुलं छोटी छोटी मुलं असतात, त्यांच्या दृष्टीने मी हे कप केक केलेले आहेत. आता हे मी छान बेडशीटने झाकून ठेवून दिलेले आहेत. दुसऱ्या दिवशी 9:30 वाजता मी मुलांची मदत घेतलेली आहे आणि क्लीन रॅप ह्याला लावून घेत आहे, कारण तुम्ही बघू शकता बॉक्स भरून आपले टी टाईम केक झालेले आहेत, चॉकलेट झालेले आहेत. आता हे जे स्पॉन्ज मी तयार करून घेतलेले आहे त्याची मी वेगळी रेसिपी करणार आहे.
तर फायनली आपण स्टॉलवर पोहोचलो आहोत आणि हे तुम्ही बघू शकता मस्त चॉकलेट वगैरे ठेवलेले आहेत. नंतर आपण थोडंसं खाली मांडूयात. आता सध्याला जसे बॉक्स आणले तसे बॉक्स मी इथे ठेवलेले आहेत. ज्या वेळेला गर्दी वाढेल त्यावेळेला मी ओपन ठेवणार आहे. एवढ्या प्रकारचे टी टाईम केक आपले तयार झालेले आहेत. यामध्ये पायनॅपल, रसमलाई, रेड वेल्वेट आणि चॉकलेट असे 4 प्रकारचे टी टाईम केक होते आणि 4 प्रकारचे कप केक्स होते. चॉकलेटचं म्हणाल तर रसमलाई चॉकलेट, पायनॅपल फ्लेवरचं चॉकलेट, डार्क चॉकलेट आणि सिम्पल जे आपण डार्क कंपाऊंडपासून तयार केलेले मोल्डमधून टाकून केलेले हे चॉकलेट. गाडीच्या आकाराचा, फुलाच्या आकाराचं हे जे मोल्ड आहेत माझ्याकडं त्यामध्ये मी चॉकलेट तयार केलेले आहेत. आणि माझ्या मैत्रिणीचा अर्धा स्टॉल होता. तिने मिसळपाव ठेवलेलं होतं, सोया चिली ठेवलेलं होतं. तर तिला पण अधूनमधून मी मदत करत होते, कारण माझे तर नुसते केक ठेवलेले होते, त्याच्यामुळे मला काही तिथं गेल्यावर काम नव्हतं. त्याच्यानंतर मी तिला थोडीशी हेल्प केली. मस्त सोया चिली आणि मिसळ पावचा आमच्या दोघींचा मिळून स्टॉल होता. तिथे माननीय श्री आता खासदार लंके साहेबांच्या मिसेसही आल्या होत्या स्टॉलला व्हिजिट करायला. तर त्यांनीही खूप छान रिस्पॉन्स दिला. मिसळची टेस्ट बघितली, केकची टेस्ट पाहिली, खूप छान बोलणं झालं आमचं. पहिल्यांदाच मी त्यांना भेटले होते. तर अशा पद्धतीने माझं हे एक दिवसाचा स्टॉल जर तुम्ही बघितलं असेल की हे पद्धतीने मी तयारी केली आणि अशा पद्धतीने मी स्टॉल ऑर्गनाईज केला. पहिल्या दिवशी मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. दुसऱ्या दिवशीचाही मी व्हिडिओ टाकेलच.